फटाक्यांच्या प्रदूषणाचे दुष्परिणाम अनेक आहेत आणि त्याचा पर्यावरण, प्राणी आणि मानवांवर गंभीर परिणाम होतो. खाली या दुष्परिणामांची माहिती दिली आहे. हवामान प्रदूषण. फटाके फोडल्यानंतर हवेतील धुलीकणांचे प्रमाण वाढते, ज्यामुळे श्वसनाच्या समस्या होऊ शकतात. फटाक्यांमधून कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईडसारखी विषारी वायू हवेत मिसळतात. आवाज प्रदूषण. फटाक्यांच्या फटफटीमुळे आणि मोठ्या आवाजामुळे आवाज प्रदूषण होते, ज्यामुळे कानांचे नुकसान, तणाव आणि निद्रानाश होऊ शकतो. विशेषतः वृद्ध आणि लहान मुलांवर याचा अधिक परिणाम होतो. प्राण्यांवर परिणाम. फटाक्यांच्या आवाजामुळे पाळीव प्राणी, पक्षी आणि इतर वन्यजीव घाबरतात आणि त्यांच्या जीवनावर परिणाम होतो. काही वेळा प्राणी घाबरून त्यांच्या नैसर्गिक अधिवासातून बाहेर पडतात किंवा विचलित होतात. आरोग्यावर परिणाम. फटाक्यांमुळे श्वसन संस्थेच्या समस्या, त्वचेची ॲलर्जी आणि डोळ्यांचे आजार होऊ शकतात. ज्यांना अस्थमा, ब्रॉन्कायटिस किंवा इतर श्वसनाचे आजार आहेत त्यांच्यासाठी फटाके अत्यंत धोकादायक ठरू शकतात. पाण्याचे प्रदूषण. फटाके फोडल्यानंतर त्यातून निर्माण झालेल्या घनकचऱ्यामुळे पाण्याचे प्रदूषण होऊ शकते. नदी, तलाव किंवा पाण्याच्या इतर स्रोतांमध्ये हे कचरे मिसळल्यास जलचर प्राण्यांचे आरोग्य धोक्यात येते. आर्थिक खर्च. फटाक्यांवर खर्च केला जाणारा पैसा निरुपयोगी आहे आणि याचा परिणाम समाजाच्या आर्थिक संसाधनांवर होतो. फटाके फोडण्याचे दुष्परिणाम गंभीर असून याचा प्रभाव आपल्याच आरोग्यावर, पर्यावरणावर आणि पर्यावरणातील इतर घटकांवर होतो. त्यामुळे फटाके फोडण्याऐवजी पर्यावरण पूरक आणि सुरक्षित पद्धतीने सण साजरे करावेत, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण करता येईल.